सर, घटनास्थळी आपण आलेले आहात, काय दिसले तुमच्या पाहणीमध्ये, काय तुम्हाला त्रुटी जाणवते, काय सांगाल?
हे पण इथं बघितल्यावर लक्षात येतं की जी इथलं यांचं जे डिश डिपार्टमेंट असतं गव्हर्नमेंटचं, औद्योगिक सुरक्षा करणारं, कुठंच काही दिसत नाही, ताबडतोब क्लिअर होतं. कारण हा जो एरिया जर बघितला, अशा रेसिडेन्शियल दाटीवाटीच्या एरियामध्ये विषारी केमिकल्स असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा क्राईम आहे. आणि इथे भले 10 कामगार असेल, प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथं टेक्निकल माणूस असलाच पाहिजे, अशा प्रकारचा नियम आहे. इथं कोणताही टेक्निकल माणूस दिसत नाही, कारण रिॲक्टर हँडल करणं काही साध्या कामगाराचं काम नाही आहे, तो करूच शकत नाही, त्याचं काही ड्युटी पण नाही, तो करू पण शकत नाही, त्याच्यावर ती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. कारण रिॲक्टरचा स्फोट ज्यावेळेस होतो, ज्यावेळेस टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं, त्यावेळेस रिॲक्टरचा स्फोट होतो. आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला, याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, माझ्या माहितीप्रमाणे 2.5 वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती. या भागात अशा पद्धतीनं जवळपास 450 फॅक्टरीज आहे, त्यातल्या 5 फॅक्टरी ज्या विषारी केमिकलच्या आहेत या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथे येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय 2 वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. या ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या 7-8 जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला आणि माझ्या माहितीप्रमाणे मागच्या 2016-17 पासून 5वा 6वा हा ॲक्सिडेंट आहे. अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी, तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे.
स्फोट झाले, अनेक जीवितहानी झालेली आहे. तर 2016चा स्फोट झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की हा फेज जो आहे हा रेसिडेन्शियल झोन जो आहे फार जवळ आलेला आहे, तो इथून शिफ्ट करणार आहोत आम्ही, अशी घोषणा केली होती. तसं काही पत्र देखील त्यांनी जारी केलं होतं. नंतर पुढे काही कारवाई झाली नाही.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे, त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या 5 कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतेही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे.
नाही, अशा वर्षामध्ये मोठमोठे स्फोट झाले.
त्याला परवानगीच नव्हती आणि कोणत्याही त्या संदर्भातली माहिती ही प्रशासनाकडे नव्हती. म्हणजेच इतके वर्ष या ठिकाणी कंपनी होती जी अनधिकृतपणे सुरू होती, तरी देखील त्याच्यावर कोणतीही प्रकारे इतक्या वर्ष कारवाई झाली नाही.
विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे.
अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे की नाही?
झालाच पाहिजे. मी पुन्हा वारंवार सांगतो, आपल्याला ते टेक्निकल लक्षात येतं नाही, मला माहीत नाही. जर रिॲक्टरचं धोरण असलं तर प्रत्येक रिॲक्टर कुठून खरेदी केलं जातं, कधी खरेदी केलं जातं, कुठं लावलं जातं याची नोंद होऊ शकते.
विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे.
आता याच्याविषयी सुस्पष्ट धोरण नसल्यामुळं कोण रिॲक्टर उचलतो आणि कोण कुठे लावतो याचा कोणताही हिशोब सरकारकडे नसतो.